नमस्कार, मी डॉ. सचिन झांबरे. येत्या रविवारी आपल्या इथं चंद्रग्रहण आहे. तर चंद्रग्रहणाचे पाळायचे नियम ते कधी लागते ह्या संदर्भात हा व्हिडिओ बनवला आहे. अजूनही जर कोणी माझं चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा जर तुम्हाला माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल, म्हणून बेल आयकन दाबा. आता ग्रहण आहे, आता ही आहे भौगोलिक परिस्थिती आहे. माझा कुठलाही अंधश्रद्धा पसरण्याचा का हेतू नाहीये, पण जे आपलं जे शास्त्र आहे, आपलं जे दाते पंचांगमध्ये जे सांगितलं आहे, धर्मसिंधू निर्णय ग्रंथात जे सांगितलं आहे ते नियम तुम्हाला मी सांगतोय. आता मोस्ट ऑफ जे ग्रहण आहे ते ग्रहण स्पर्श आहे रात्री 9:57 रविवारी, कारण की ग्रहण आहे हे रविवारी रात्रीच्या तिसऱ्या प्रहरामध्ये आहे, म्हणून जे वेध असतात ते आधी प्रहर आधी पाळायचे असतात. म्हणजे ग्रहण स्पर्श आहे तो रात्री 9:57 होतोय. ग्रहणाचा मध्यरात्री ग्रहणचं मध्यरात्री 11:42 आहे आणि ग्रहण मोक्ष म्हणजे ग्रहण हे उत्तर रात्री 1:27 संपत आहे. म्हणजे टोटली ग्रहणाचा कालावधी हा 3 तास 30 मिनिटे आहे. रविवारी दुपारी, रविवारी जी तारीख आहे रविवारी दुपारी 12:37 हे वेध पाळायला सुरुवात करायची आहे. ज्यांना संचार आहे, ज्यांना गुरुमंत्र मिळाला आहे त्यांनी हा वेध तेव्हापासून पाळायचा आहे. ग्रहणामध्ये वेध लागल्यापासून आपण पाणी वगैरे पित नाही, चहा वगैरे पित नाही, आपण अन्न ग्रहण करत नाही. आणि नंतर ग्रहणामध्ये तर ही कुठलीच आपण मैथून, परत अजून अन्न खाणं, परत तुम्हाला बाथरूम, आपण अशा गोष्टी करत नाही ग्रहणामध्ये. गर्भवती किंवा आजारी जे पेशंट असतील, आजारी व्यक्ती असतील, अशांनी सायंकाळी 5:15 त्यांनी 5:15 वेध पाळले तरी चालतील. हे आता ह्या ग्रहणाचा परिणाम हा मेष रास, वृषभ रास, कन्या रास आणि धनुरास ह्यांना शुभ फळ देणारा आहे. नंतर मिथुन रास, सिंह रास, तूळ रास आणि मकर ह्यांना मिश्र फळ देणारा आहे. आणि कर्क, वृश्चिक, कुंभ आणि मीन ह्यांना अनिष्ट फळ देणारं हे ग्रहण आहे. आता ग्रहणामध्ये करायची सेवा, तर ज्यांना ज्यांना गुरुमंत्र मिळाला आहे, गुरुमंत्र सगळ्यात श्रेष्ठ, तर गुरुमंत्राचं तुम्ही पुनश्चरण करा. जेवढा ग्रहणामध्ये तुम्ही मंत्राचं पुनश्चरण करता गुरुमंत्राचं, तेवढा तो सिद्ध होतो आणि तो अधिक पट तुम्हाला फळ प्राप्त होतं. जे 1.25 लाख करून मंत्र सिद्ध होतात ते ग्रहणामध्ये 108 माळ केली तरी ते ग्रहणात मंत्र सिद्ध होतात. कारण ग्रहणामध्ये भारलेल्या वस्तू, ग्रहणामध्ये केलेली उपासना ही सिद्ध फळ प्राप्त होते, ती सिद्ध होते, मंत्र सिद्ध होतात. म्हणून मंत्राचं पुनश्चरण ग्रहणामध्ये आवश्यक करतात. आणि हे रात्रीचं चंद्रग्रहण तुम्हाला मिळालं आहे. ज्यांना शक्य असेल त्यांनी नदी किनारी, तलावाकिनारी हे केलं तरी चालेल. त्रिवेणी संगम असं जिथं संगम असेल तिथे हे केलेले जास्त फलदायी असतात, किंवा मग तुम्ही घरामध्ये तुमच्या घरी केलं तरी चालेल.
आणि ग्रहण संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही तुमच्या देवताची पूजा वगैरे सगळे करू शकता. मी अजूनही सांगतोय, कुठलाही अंधश्रद्धा पसरण्याचा माझा हेतू नाहीये, पण जे शास्त्र आहे, जे आपल्या शास्त्रात सांगितले, दाते पंचांगमध्ये सांगितले, ते तुम्हाला मी सांगितलं आहे. परत अजून तुम्ही देवी कवच असे देवी कवचाचे पाठ करू शकता, संस्कृतमध्ये श्रीसुक्त वाचू शकता. जे तुम्हाला जे जे मंत्र आहेत, रामरक्षा आहे, परत मारुतीचे वेगवेगळे मंत्र आहेत, तुम्ही हे पुनश्चरण करू शकता. हनुमानाचे वडवानल स्तोत्र आहे, परत हनुमानाचं पंचमुखी हनुमान कवच आहे, हे सुद्धा तुम्ही त्या ग्रहणामध्ये करू शकता, जे सिद्ध प्राप्त होतं, सिद्ध होतं ते. परत तुम्ही त्यामध्ये वल्गा सुक्ता आहे, त्याच्यामुळे वल्गा सुक्ता सुद्धा करू शकता. वल्गा सुक्ता करणीबद्दल ते फार जबरदस्त आहे. वल्गा सुक्ता म्हणून जर तुम्ही मोहऱ्या भारून घेतल्या तर त्या तुम्हाला नंतर सुद्धा उपयोगी पडतात. म्हणून तुम्ही ग्रहणामध्ये जे मंत्र करा त्या मंत्रासमोर अगरबत्ती लावा. पांढरी मोहरी, पिवळीची पिवळी मोहरी म्हणतो आपण त्याला, पांढरी मोहरी असते. वेगवेगळ्या वस्तू तुम्ही त्या भारू शकता मंत्राने. ज्या ग्रहणामध्ये भारलेल्या मंत्राने भारलेल्या गोष्टी ह्या जास्त फलदायी असतात. तुम्ही एखादा तावीज असेल तुम्हाला दिलेलं कोणी, तुम्हाला एखादा घरा हातामध्ये दोरा, पंचरंगी दोरा असेल, तो सगळा दोरा सगळं तुम्ही ग्रहणामध्ये हे पुनश्चरण करा, सिद्ध करा. जे तुम्हाला बीर कंगन असतील ते बीर कंगन असतील त्या दुधामध्ये ठेवा, ते तुम्ही सिद्ध करा. जसे तुमच्या गुरुने तुम्हाला जसं काय काय मार्गदर्शन केलं असेल, म्हणजे तुमच्या गुरुमंत्राचे जे तुम्हाला मंत्र असतील त्या मंत्र तुम्ही पुनश्चरण करू शकता. अशा प्रकारे तुम्ही ग्रहण पाहू शकता. धन्यवाद.